नमस्कार मंडळी, माझा महाराष्ट्र news या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघूया कधी होणार कधी होणार म्हणत फायनली महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या. सुप्रीम कोर्टानं एकतीस जानेवारीच्या आत महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. त्यातच विरोधी पक्षांनी दुबार मतदार आणि निवडणूक यादीतल्या घोळाचा मुद्दा लावून धरला आणि मतदार याद्या निर्दोष होत नाही तोवर निवडणुका न घेण्याची मागणी केली. पण मंगळवारी चार नोव्हेंबरला राज्य निवडणूक आयोग म्हणजेच त्यांच्या कार्यालयानं दोनशे छेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा केली. येत्या दोन डिसेंबरला यासाठी मतदान होणार असून तीन डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल लागेल. पण नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे महानगरपालिका आणि झेडपीच्या निवडणुका कधी होणार? हाच प्रश्न राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनाही विचारण्यात आला. तेव्हा त्यांनी एकतीस जानेवारीच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा पुनरुच्चार केला. पण ZP आणि महानगरपालिका निवडणुका कधी होतील या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर चला मंडळी, आता जेव्हापासून निवडणुकांची घोषणा व्हायची चर्चा सुरू झाली तेव्हापासूनच निवडणुका तीन टप्प्यात घेतल्या जातील अशा बातम्या यायला सुरुवात झाली. त्यात आता सुरुवातीला नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्यात असून या सगळ्याच निवडणुका एकाच टप्प्यात होणार आहेत. त्यामुळे साहजिकच निवडणुका राहतात त्या ZP आणि महानगरपालिकांच्या. यामुळे या निवडणुका कधी होणार याची चर्चा सगळीकडे आहे आणि वेगवेगळे अंदाजसुद्धा लावले जातात. आता या निवडणुका कधी होतील तर हे बघताना आपण दोन हजार सोळा सतरा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा पद्धतीनं झाल्या होत्या ते पाहूया. तर तेव्हाही सगळ्यात आधी नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका झाल्या होत्या. त्यातही नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका या चार टप्प्यात झाल्या होत्या. सतरा ऑक्टोबर दोन हजार सोळाला या निवडणुकांची घोषणा झाली. त्यानुसार एकशे ब्याण्णव नगरपरिषदा आणि वीस नगरपंचायतींच्या निवडणुका चार टप्प्यात पार पडल्या. त्यात सत्तावीस नोव्हेंबरला पहिल्या टप्प्यातलं मतदान झालं, चौदा आणि अठरा डिसेंबरला अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातलं मतदान झालं आणि आठ जानेवारी दोन हजार सतराला चौथ्या टप्प्यातलं मतदान झालं. त्यानंतर अकरा जानेवारी दोन हजार सतराला दहा महानगरपालिका, पंचवीस जिल्हा परिषद आणि अठराशे त्रेचाळीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणा झाली. या निवडणुकांचं मतदान सोळा आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार सतराला पार पडलं. आता या सोळा फेब्रुवारीला बहुतांश जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचं मतदान झालं होतं, तर एकवीस फेब्रुवारीला दहा महानगरपालिकांसोबत काही जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचं मतदान पार पडलं. पुणे, अमरावती, सोलापूर इथं महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्या यांचं मतदान एकाच दिवशी होतं. आता इथं आपल्या लक्षात काय येतं तर दोन हजार सतरामध्ये एकाच वेळी बहुतांश नगरपरिषद, नगरपंचायती, ZP आणि महानगरपालिकांच्या निवडणुका प्रलंबित होत्या. तेव्हा आधी निवडणुका घेण्यात आल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या, पण त्यांची संख्या सध्या जितक्या नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत त्यापेक्षा कमी आहे. तेव्हा चार टप्प्यात होऊन सुद्धा एकशे ब्याण्णव नगर नगरपरिषदा आणि वीस नगरपंचायतींच्या निवडणुका झाल्या होत्या.
यंदा हाच आकडा दोनशे छेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांचा आहे. तरीही निवडणुका एकाच टप्प्यात होत आहेत. याचं महत्त्वाचं कारण आहे सुप्रीम कोर्टानं एकतीस जानेवारीच्या आत सगळ्या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करण्याची दिलेली मुदत. मग याचा अर्थ राहिलेल्या ZP आणि महानगरपालिकांच्या निवडणुका एकाच टप्प्यात होतील का, आणि झाल्या तर कधी होतील? तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं स्वतंत्रपणे पाहावी लागतील. आता आत्ता बोललो त्याप्रमाणे दोन हजार सतरामध्ये बहुतांश ठिकाणी एकत्रित निवडणुका झाल्या होत्या. त्याचप्रमाणे आताही निवडणुका होतात. दोन हजार सतरामध्ये नगरपरिषद आणि नगरपंचायतींचा निवडणुकाचा कार्यक्रम संपून निकाल लागला तो नऊ जानेवारी दोन हजार सतराला. अर्थात मतदानाच्या दुसऱ्याच दिवशी निकाल होता. त्यामुळे नऊ जानेवारीला अंतिम निकाल आले. त्यानंतर दोन दिवसांनी म्हणजे अकरा जानेवारीला जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुकांची घोषणा झाली. म्हणजेच आधी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम पूर्ण होऊ देण्यात आला. त्यानंतर महापालिका आणि झेडपीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि महिन्याभरानंतर त्यांचं मतदान झालं. पण या निवडणुका दोन टप्प्यात झाल्या, ज्यातही आधी झेडपीच्या निवडणुका झाल्या होत्या. आता यंदा शक्यता काय आहे? तर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आणि त्यानंतर तीन डिसेंबरला म्हणजे महिनाभरानं निकाल आहे. एकतीस जानेवारीची मुदत बघता तीन डिसेंबरपर्यंत सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन तीन डिसेंबरनंतर ZP आणि महापालिकांच्या निवडणुका जाहीर केल्या जाऊ शकतात किंवा मग तीन डिसेंबरच्या आधीच या निवडणुकांची घोषणा होऊ शकते. आता यात शक्यता कुठली जास्त आहे? तर तीन डिसेंबरच्या नंतरच या निवडणुका घोषित होण्याची, जसं जसं दोन हजार सतराला झालं होतं तेव्हा नगर परिषद, नगरपंचायती आणि महानगरपालिकेच्या मतदानामध्ये महिन्याभरापेक्षा जास्त अंतर होतं. आता यावेळी तसं अंतर ठेवायचं म्हणलं तरी तीन जानेवारीनंतर मतदान घेऊन एकतीस जानेवारीच्या आत प्रक्रिया पूर्ण करणं जमू शकतं. त्यामुळे नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण झाल्यावरच महापालिका आणि झेडपीच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता अधिक आहे. आता दुसरा प्रश्न म्हणजे या निवडणुका एकाच टप्प्यात होतील का? तर दोन हजार सतरामध्ये घोषणा एकत्र झाली असली तरी मतदान दोन वेगळ्या दिवशी होतं, ज्यात पाच दिवसांचं अंतर होतं. आता यंदा तसं होण्याची शक्यता किती आहे? तर हे लक्षात घ्यावं लागतं की यंदा राज्यात तेहतीस जिल्हा परिषद आणि एकोणतीस महानगरपालिकांसाठी एकत्रित मतदान होणार आहे. त्यामुळे निवडणूक यंत्रणेवर येणारा ताण, प्रचाराला मिळणारा वेळ या सगळ्याच गोष्टी बघता हे मतदान दोन किंवा जास्त टप्प्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याची घोषणा डिसेंबरमध्ये करून वेगवेगळ्या टप्प्यांच्या तारखा दिल्या जाऊ शकतात. आता यात आणखी एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे आधी ZP की आधी महापालिका? तर मागच्या वेळच्या मतदानाने निवडणुकांचा अंदाज घेतला तर आधी जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच पार पडण्याची शक्यता अधिक आहे. समजा दोन्ही निवडणुका एकत्र घ्यायच्या म्हणलं तर सगळ्यात जास्त अडचण होणार आहे ती नेत्यांची. कोल्हापूरचं उदाहरण घेऊ. जर कोल्हापूरच्या झेडपीच्या राजकारणात नेते अडकले तर साहजिकच शहरात ताकद कमी पडेल आणि सगळ्याच राजकीय पक्षांसाठी महानगरपालिकांवरची सत्ता महत्त्वाची आहे. त्यामुळे अशावेळी दोन टप्प्यात त्या निवडणुका घेणं हे निवडणूक यंत्रणेपासून ते राजकीय पक्षांपर्यंत सगळ्यांच्याच सोयीचं ठरू शकतं.
त्यामुळेच झेडपीच्या निवडणुका आधी आणि शेवटी महापालिका निवडणुका असं होण्याची शक्यता जास्त आहे. आता हे सुद्धा पाहावं लागेल की झेडपीच्या निवडणुका जाहीर करण्यासाठी तीन डिसेंबरपर्यंत वाट पाहिली जाते की त्या आधी झेडपीच्या निवडणुका जाहीर होतील. आधीच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता असल्याचं कारण म्हणजे एकाच वेळी एकोणतीस महापालिकांसाठी निवडणुका घेण्याऐवजी त्यासुद्धा वेगवेगळ्या टप्प्यात होऊ शकतात, ज्यात मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक या मोठ्या महापालिकांचा नंबर शेवटी लागू शकतो. त्यामुळे तीन डिसेंबरपर्यंत तरी महापालिकेच्या हद्दीत साडी वाटप, तीर्थयात्रा आणि अभिष्टचिंतन सोहळा जोरात असू शकतो. त्यानंतर महापालिका निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता जास्त आहे. पण तीन टप्प्यात निवडणुका होणार ही चर्चा असल्यानं आधी ZP आणि मग महापालिका असंच चित्र दिसू शकतं. मागच्या वेळी निवडणुका झाल्या तेव्हा महिन्याभरापेक्षा जास्त अंतर होतं. यंदा एकतीस जानेवारीची डेडलाईन असल्याने हे अंतर कमी होऊ शकतं. त्यामुळे नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण झाल्यावर पंधरा दिवसात की महिन्यात, दोन टप्प्यात की जास्त ह्याचा अंदाज लावा आणि तुमचा अंदाज कमेंट करून झाल्यावर माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.